श्री संत वीरशैव कक्कय्या समाज विकास मंडळ बारामती यांच्या वतीने रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता अधिराज लॉन्स, फलटण रोड, बर्गे पेट्रोल पंपा शेजारी, बारामती येथे भव्य वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याची माहिती देण्यासाठी व जनजागृतीकरिता मंडळाच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी राशीन, करमाळा, जेऊर, कर्जत, मिरजगाव, कडा, पाथर्डी, शेवगाव, भिंगार, अहिल्यानगर, श्रीगोंदा या गावांचा दौरा केला. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ गजाकस, उपाध्यक्ष भगवानराव शिंदे, कार्याध्यक्ष शिवहरी भटकर, खजिनदार शरद गजाकस यांचा समावेश होता. यावेळी समाज बांधवांना निमंत्रण पत्रिका देण्यात आली. आजच्या महागाईच्या काळात वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्याबरोबरच जनजागृतीचीही गरज आहे, अशी प्रतिक्रिया श्रीगोंदा समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष मुकुंद सोनटक्के यांनी दिली.
संत कक्कया महासंघाच्या वतीनं आपणास विनंती करतो की बारामतीमध्ये 26 ऑक्टोबरला 2025 रोजी जो वधूवर मेळावा आयोजित केला आहे, वधूवर मेळावा हे घेणं काळाची गरज आहे. त्या मेळाव्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. खरं तर बारामतीचा हा मेळावा सर्व पद्धतीने चांगला असतो आणि समाजाला ही गरज आहे. महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यातल्या अनेक समाजाच्या आपल्या समाजाच्या वतीनं या बारामतीचा आदर्श घ्यावा अशी आपणास विनंती करतो आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं असे पुन्हा एकदा विनंती करतो.
या दौऱ्यास समाजबांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर वधूवर परिचय मेळाव्याविषयी अधिक माहिती निमंत्रक व अध्यक्ष सोमनाथ गजाकस यांनी दिली.
रविवार दिनांक 26/10/2025 रोजी बारामती येथे भव्य वधूवर मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी त्या मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात आम्ही महाराष्ट्रभर आमच्या पदाधिकाऱ्यांचे दौरे झाले. त्या दौऱ्यामध्ये समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे चांगला प्रतिसाद देऊन आमच्या समाज मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. त्याबद्दल सुरुवातीलाच मी त्यांचे आभार व्यक्त करतो. सध्या वधूवर मेळावा हा काळाची गरज बनलेला आहे. आपल्या समाजामध्ये मुलांचे मुलींचे वय वाढत चाललेले आहे, त्यांचे लग्न होणं गरजेचं आहे. मेळाव्याचे हे आमचे तिसरे वर्ष असून मागच्याही दोन मेळाव्याला आपण समाज बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिला व मोठ्या प्रमाणावरती वर व वधूची नोंदणी करून या ठिकाणी या मेळाव्याचा लाभ घेतला. हा यावेळीचा मेळावा जरा आगळा वेगळा असून हा भव्य दिव्य मेळावा आम्ही करण्याचे योजले आणि हा मेळावा ग्रामीण भागातील सगळ्यात मोठा भव्य दिव्य मेळावा हा बारामतीमध्ये येतो होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या समाज बांधवांनी, वधूवरांनी याचा लाभ घेणे गरजेचे आहे. मेळाव्याची तयारी पूर्ण होत आलेली आहे. मोठा प्रशस्त हॉल, आलेल्या मान्यवरांचं स्वागत, तसंच आलेल्या समाज बांधवांसाठी चहापान, नाश्ता आणि जेवणाची सोय आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तसंच प्रशस्त पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. लांब लांबून सुद्धा कार्यक्रम पाहता यावा त्यासाठी मोठ्या स्क्रीनची सोय आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे आणि पार्किंगची सुद्धा भव्य असा परिसर पार्किंगसाठी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्या समाजातील मुलं मुली जी उत्तीर्ण झाली, अधिकारी झाली, त्यांचा जाहीर सत्कार या निमित्ताने त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच समाजभूषण म्हणून माननीय मारुतराव विठोबा होटकर यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना पुनश्च एकदा विनंती आहे की बारामती येथे होणाऱ्या वधूवर परिचय मेळाव्यासाठी आपण सर्वांनी वधूवरासह आपल्या नातेवाईकासह उपस्थित राहून या वधूवर मेळाव्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.
या मेळाव्यास समाजबांधवांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मंडळाने केले आहे.